विधिमंडळाचं सभागृह आहे ते 10 मिनिटासाठी थांबवण्यात आलं, कारण का दिशा सालियनच्या मुद्द्यावरनं सत्ताधारी पक्ष अधिक आक्रमक झाला होता. काय नेमकं आतमध्ये घडलं आणि काय आपली मागणी आहे?
आणि मुद्दा एवढा सरळ सोपा होता की दिशा सालियनच्या वडिलांनी काल कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट दिलेलं आहे, पिटिशन दाखल केलेलं आहे आणि त्यांनी जी काय मागणी केलेली आहे त्यानुसार सभागृहाच्या माध्यमातून आमचे सदस्य सन्माननीय अमित साटमजी आणि अन्य आमचे महायुतीचे आमदार यांनी एकत्र मिळून सरकारकडे मागणी एवढीच केलेली आहे की सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार कुठल्याही आमच्या भगिनींवर, माता भगिनींवर अगर बलात्काराचा आरोप कोणावरही करतात तर लगेच तात्काळ आरोपीला अटक करून कारवाई करावी असं सुप्रीम कोर्टची जजमेंट आहे. अगर राज्यामध्ये, देशामध्ये एका सगळ्या जणांना तो अगर न्याय लागतो, मग ज्यांची ज्यांची नावं दिशा सालियनच्या वडिलांनी घेतलेली आहे की ह्यांनी माझ्या मुलीचा सामूहिक बलात्कार करून खून केला असा अगर आरोप ह्या लोकांवर झालेला आहे तर सुप्रीम कोर्टच्या त्या जजमेंटप्रमाणे अन्य लोकांना जो काही न्याय लागतो तोच ह्या तिघांवर लावावा, एवढीच मागणी सभागृहाने केली. आणि त्यानुसार गृहराज्यमंत्री आमचे योगेश कदमजींनी सकारात्मक पद्धतीने की सरकार म्हणून आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही, कोणाचेही राजकीय दबाव सहन करणार नाही, अशी भूमिका सरकार म्हणून आम्ही तिथे समोर नोंदवलेली आहे.
पण यालाच आपलेच आमदार म्हणजे
विधिमंडळ.